नमस्कार. द्वेष, मत्सर, असूया, लबाडी, दुटप्पीपणा हे सर्व आपल्या प्रगतीचे, शारीरिक आणि मानसिक आरोग्याचे शत्रू आहेत. त्यांना वेळीच रोखलं पाहिजे आणि त्यातच आपलं भलं आहे. केवळ आवाजात ताकद असून काही साध्य होत नाही. ताकद ही विचारात असावी लागते आणि त्याप्रमाणे आपली कृतीही असावी लागते. गाजावाजा न करता शांतपणे व धीर धरून एकसारखे कार्य करीत राहिले तर आपल्या कामात नियमितपणा व सातत्य जर असेल तर निश्चितपणे आपले कार्य एका वेगळ्या उंचीवर जाऊन पोहोचते. यासाठी जाहिरातबाजीची आवश्यकता नसते. जीवनात जर सगळ्यात चांगला विचार करायचा असेल तर सर्वात अगोदर कोणाविषयी वाईट विचार करणे बंद केले पाहिजे आणि सकारात्मक राहिले पाहिजे. प्रयत्न ही आयुष्यातील अशी एक पायरी आहे की जिच्या पुढे नशीबसुद्धा हार मानते. जीवनात चांगल्या गोष्टी दीर्घकाळ टिकवून ठेवण्यासाठी सातत्य, संयम आणि सुसंगतता ठेवणे फार गरजेचे आहे. आपला असलेला मोठेपणा टिकवायचा असेल तर आयुष्यात कधीही लाचारी स्वीकारू नका. लाचारीची फळे वरून दिसायला छान असतात, पण त्यांचे परिणाम आपल्या व्यक्तिमत्वाला फारच घातक असतात. सम्मान देने में मर्यादा और सहन करने में व्यक्तित्व की गहराई झलकती है.